ज्ञानदेव तुकाराम, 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 ज्ञानदेव. श्री संत ज्ञानेश्वर महाराज समाधी सोहळा व श्री संत सखाराम महाराज समाधी सोहळा निमित्त अखंड हरिनाम सप्ताह वर्ष 84वे. आज काल्याचे कीर्तन श्री हरिभक्तपरायण प्रज्ञाचक्षू मुकुंद काका जाट देवळेकर यांचे सुश्राव्य असे कीर्तन होणार आहे. तरी या सर्व कीर्तनाचा सर्व भाविकांनी अवश्य लाभ घ्यावा. काकांच्या स्वागतासाठी श्री हरिभक्तपरायण गुरुवर्य भाऊसाहेब महाराज जोशी राजपिंपरीकर यांनी यथोचित स्वागत करण्याची तयारी चालू आहे आणि आल्यानंतर आपण परत एक व्हिडिओ टाकणार आहोत, तुम्ही नंतर पाहू शकता. महाराजांचे आगमन होणारच आहे. रामकृष्ण हरी.
हजर व्हायचं आहे. अवघ्या काही मिनिटात कीर्तनाला प्रारंभ होतो आहे.